रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज असा वटपौर्णिमा आणि मित्रांनो आई आणि आता जाणार आहोत वडावर. आईने सांगितलं आहे शूटिंग करूच्या, आमचे पण व्हिडिओ टाक म्हणून. तर मित्रांनो, आता आईची इच्छा आपण पूर्ण करूया. तर कधी बाहेर पडतात बघूया, वडावर कधी वडाच्या झा वडाच्या झाडाकडे कधी जातात बघूया. आणि वरचे काकींनी सगळे घेतलेले, वहिनीने. तर मित्रांनो, पाऊस पण येण्याची शक्यता, ढग जमलेत सगळे, सगळीकडे हिरवागार झाला बघू शकतास. तर मित्रांनो, आई बाहेर पडा नेली, काकीची वाट बघतात, काकी घराकडे हा. मित्रांनो, ही आहेत वाना, काय काय हा फणसाचे गरे, शेंगदाणे, आंबो, आता काय हा?
जांभळ, अननस, करंद, जांभळ,
अननस, करंदा आणि आणि जांभळा. ह्या काय हा?
हळदी कुंकू.
अच्छा, आणि या
ती पानं आहेत सुवासनी का देव, वडाची पानं.
मित्रांनो, हे दुकान घातलं नाईन. सो मित्रांनो, आपले काकी सगळे आणि आई आई इलियत आता जाण हा ती वडाकडेच जातली आहेत आता.
होय इली होय वडाकडे जाऊ.
मी पण चाललोय त्यांच्याबरोबर शूटिंगसाठी खास. आणखी थोडी पाटणा येतली आहेत, तर जाऊया. तर मित्रांनो, आता आपल्या कशी मधना मधना जाऊचा वाट काढत, कारण वडाचं झाड थोडा लांब हा, अशी मधना जंगलात ना जाऊचा. जाऊया आपण आता वडाकडे. थोडा सामान माझ्याकडे दिले नाही छत्री बित्री, जाऊया. सो मित्रांनो, हे बघा कसं गच झालं एकदम, म्हणजे ह्या वाटेन कधी आपण येतच नाही, तकडनं रस्त्याने येतो, पण तकडे आता भाता पेरले नाही आहेत लोकांनी, त्यामुळे तकडनं येऊक नाही गावात, त्यांच्या वाटणं जाऊया आपण. तर मित्रांनो, आता आपल्या वडाच्या झाडाकडे येऊन पोचली आहोत. वडाचा झाड आहे बघा. आणि मित्रांनो, तकडे आपलं गवळ देवा मागच्या ब्लॉगमध्ये बघितला अशातच बघा. तर मित्रांनो, हे साफसफाई, आपण जाऊया व्हाळाकडे. व्हाळ दाखवतो तुमका, दाखवते. मित्रांनो, हे व्हाळा छोटोसो खडका बघा कसली होत, मासे काही दिसत नाही. हे बघा, हे बघा, बारीक बारीकच.
तर मित्रांनो आता पूजा करणार आहोत. बघा सगळे इल्यात, अजून येऊचे आहेत.
पाणी टाकवाय.
हा पाणी धर, ह्या कर ना अशी माती, ह्या कर ना ती.
मित्रांनो हे आता रांगोळीने काढतात, पूजा करतात. ही पडा. मित्रांनो हे आता वट
अख्खा अखंड सौभाग्याचा वरदान आता सात जन्माचा काळेमणी.
हा मित्रांनो हे आता काळे मणी गळ्यात बांधतात.
आपल्या नवऱ्याक उदंड आयुष्य येऊ दे.
बघा.
सात जन्मी ह्योच नवरो मिळा दे.
धर्माचं
सो मित्रांनो आता हय वडाच्या झाडाक
सात जन्म नवरो मिळाले, सात फेरे मारतो.
हो सात.
पाखरू हे उडतय प्रेमाच्या रानामंदी, तुफान हे सुटलय मनाच्या या नभामंदी. रूप तुझ भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी, सुर तुझ गावलं ग कोकिळच्या गाण्यामंदी. टपूर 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 डोळ तुझ गालावरची खळी.
सो मित्रांनो आता एकामेकाक वाना देतात आणि पाया पडतात. ते बघा.
सावित्रीने केला यमाचा पिच्छा. राजेंद्र गावकरांचं नाव घेते, अखंड सौभाग्य मिळून दे ही माझी इच्छा.
घे.
दारी होती तुळस, त्याला घातलं पळी पळी पाणी. आधी होती आई बापाची तानी आणि आता झाले प्रसादरावांची मी राणी.
वा आई,
ताडताडाचा पानवडाचा, सोजी गावाची बहीण भावाची, लेक वरवडेकरांची, सून सांगेकरांच्या, सांगेकरांच्या घरी काय काय परी, चौघी नारी स्वयंपाक करी. अष्टपूजेचा थाट, वडाला घातले सात फेऱ्या, सूर्यकांत भरतरांचे नाव घेते, सौभाग्य दे मजला.
वा
लय भारी.
काकी आता तू घे
आता
घे आठव आणि घे.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, गळ्यातल्या मंगळसूत्रावर सखारामांची सही.
वा.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, सत्यवानरावांचे नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.
वा.
सावित्रीने केली वडाची पूजा, पती मिळाले सत्यवान. प्रकाशरावांचे नाव घेते, प्रियांका आहे भाग्यवान.
वा.
बापरे.
काकी ये.
बापरे, आधीच बापरे करता.
आली कळी, शांतारामरावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या वेळी.
मित्रांनो, आपल्या काकींनी आणि आईन आपल्या आता नावं घेतल्या, उखाणे घेतल्यानी मस्तपैकी. आता आपण जाऊया घराकडे आणि भेटाया संध्याकाळी. तर मित्रांनो, हे पूजा करून झाली वडाची सात. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे पावणे पाच वाजले आहेत. तर मित्रांनो, आपण आता हळद लावणार आहोत. हे लावून झालेली आहे सगळीकडे हळद आणि आता इकडे लावची आहे. हे पण लावलेली आहे, ह्या होळीक लावलेली आहे. ही एक वळ खणूची आहे, तिथं खणूया. पप्पा खणतात वळ. आणि मित्रांनो, हळद लावूया आपण. दाखवते, खणून झाल्यावर तुमका भेटताय. तर मित्रांनो, हे वळ खणून झालेली आहे. आता ही अशी करणार, उभारणार आणि मग ह्याच्यात हळद लावणार. सो मित्रांनो, ही आता वळ उभारून झालेली आहे. जाऊया तिकडे रस्त्यावर रील्स. तर मित्रांनो, रील्स वगैरे सगळे शूट करून झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.